ते टोटल हलती.
मित्रांनो, मी सध्या आलेलो आहे रेणापूर इथे आणि ही जी दीपमाळ आहे ही हालती दीपमाळ आहे. हे
म्हणजे शक्तिशाली काम आहे.
हो हो, कितीही खंद खाली सर बघितलं ते काहीच नाही, जसं असं आहे तसंच खाली.
बरं, म्हणजे हलती का हे दीपमाळ?
हा, हलती हलती. आता ती माणूस बोलवायला.
बर बर.
ते कसं आहे आपल्याला भीती, तुम्ही बी गेले तर हलती.
बर बर.
हा, ते काय ते टाकत वरी पूर्ण तिथून हलविलं समजा की ते लक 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 खाली पहिले पैसे टाकत होते.
बर बर.
त्याच्यामुळे काय केलं त्यांनी, मुलामा लावला. पुन्हा वाटलं होतं की ही जड झाल्यामुळे हलणार नाही, पुन्हा हलती.
बर बर बर.
इटाच होतं सर फक्त ही दगडातून हे इटाच.
नमस्कार मित्रांनो, ही दीपमाळ हलती आता वरती जाऊन याला हलवणार आहे. तेव्हापर्यंत मी पुन्हा एकदा तुम्हाला छान मंदिर परिसर दाखवतो.
धरायला आहे ना त्याला जागा आहे.
हे सभा मंडप वगैरे, त्यानंतर हे कीर्तिमुख, हे वरती गणेशपट्टी आणि हे पूर्ण आतील पूर्ण हेमाडपंथी असं बांधकाम हे आणि ही सुंदर अशी देवीची प्रतिमा, रेणुका माता की जय. छान, आता मी तुम्हाला हालती दीपमाळीचं काही दृश्य दाखवणार आहे मित्रांनो.